Audio Jungle. Audio Jungle.
मिरज तालुक्यातील 64 ग्रामपंचायतीचे सरपंच पदाचे आरक्षण सोडत जाहीर. मिरज तालुक्यातील 64 ग्रामपंचायती सन 2025 ते 2030 या कालावधीकरिता सरपंच पदाच्या आरक्षण निश्चितीचा कार्यक्रम मिरजेतील बालगंधर्व नाट्यगृहात पार पडला. या कार्यक्रमासाठी पर्यवेक्षण अधिकारी म्हणून मिरजेचे प्रांताधिकारी उत्तम दिघे हे उपस्थित होते. मिरजेच्या तहसीलदार सौ डॉक्टर अपर्णा मोरे धुमाळ यांच्या नेतृत्वाखाली सदरचा कार्यक्रम संपन्न झाला. मिरज तालुक्यातील 64 ग्रामपंचायतीच्या बाबतीत सन 2025 2030 या कालावधीसाठी सरपंच पदाकरता प्रवर्गनिहाय आरक्षण निश्चितीचा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमामध्ये मिरज तालुक्यातील 64 गावात अनुसूचित जाती स्त्रीसाठी शिंदेवाडी, बिसूर, वाजेगाव, पायापाचीवाडी ही गावे आहेत आरक्षित, तर अनुसूचित जाती खुल्या वर्गासाठी सावेवाडी, लक्ष्मीवाडी, चाबुकस्वारवाडी, जांद्रावाडी, रसुलवाडी ही गावे आहेत आरक्षित करण्यात आली. तर मानमोडी हे गाव अनुसूचित जमाती स्त्रीसाठी आरक्षित करण्यात आले. नागरिकांच्या मागास प्रवर्ग स्त्रीसाठी कांचनपूर, कळंबी, खटाव, बेडग, मल्लेवाडी, मायवाडी, सिद्धेवाडी, करोलियम, कवटेपिरान ही गावे आरक्षित करण्यात आली. तर नागरिकांचा मागास प्रवर्ग खुलासाठी दुधगाव, गुंडेवाडी, बुधगाव, संतोषवाडी, कानदवाडी, शिपूर, माधवनगर, कावजी, खोतवाडी ही गावे आरक्षित करण्यात आली. सर्वसाधारण स्त्रीसाठी म्हैसाळ एस, कसबे डिग्रज, काकडवाडी, जुनी धामणी, डोंगरवाडी, तानंग, नरवाड, निलजी, बामणी, पद्माळे, भोसे, मौजे दिग्रज, लिंगनूर, सांबरवाडी, अंकली, ढवळी, तुंग, वड्डी, कर्नाळ, सलगरे ही गावे आरक्षित करण्यात आली. तर सर्वसाधारण खुल्या प्रवर्गासाठी सावळी, इनामधामणी, विजयनगर, पाटगाव, बेळंकी, सोनी हरिपूर, मालगाव, खंडेराजुरी, कौलापूर, कदमवाडी, आरग, एरंडोली, टाकळी, नांद्रे, बामनोली, बोलवाड, समडोई ही गावे आरक्षित करण्यात आल्याची माहिती तहसीलदार डॉक्टर अपर्णा मोरे धुमाळ यांनी प्रसिद्धी माध्यमांना दिली आहे. या विविध गावांचे प्रतिनिधी, ग्रामस्थ तसेच निवडणूक कार्यालयातील अधिकारी, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी डॉक्टर अपर्णा मोरे धुमाळ, तहसीलदार मिरज तथा प्राधिकृत अधिकारी, माननीय जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत प्राप्त निर्देशास अनुसरून मिरज तालुक्यातील एकूण 64 ग्रामपंचायतींपैकी सरपंच आरक्षण सोडत आज बालगंधर्व नाट्यगृह मिरज या ठिकाणी पार पडलेली आहे. सदरच्या ग्रामपंचायत सरपंच आरक्षण सोडतीसाठी पर्यवेक्षणीय अधिकारी म्हणून माननीय उपविभागीय अधिकारी मिरज दिघे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आजची सरपंच आरक्षण प्रक्रिया या ठिकाणी घेण्यात आली. यामध्ये मिरज तालुक्यामधील 64 ग्रामपंचायतींमध्ये यापूर्वी दिनांक 23 एप्रिल 2025 रोजी सरपंच पदाचं आरक्षण प्रक्रिया काढण्यात आलेली होती. यामध्ये दिनांक 5 मार्च 2025ची जी अधिसूचना आहे ग्रामविकास विभागाची, तर त्या अधिसूचनेला अधिक्रमित करून यामध्ये दिनांक 13 जून 2025च्या अधिसूचनेप्रमाणे संपूर्ण 64 ग्रामपंचायतींमधील आरक्षण प्रक्रिया नव्यानं सोडतीसाठी आम्हाला माननीय जिल्हाधिकारी सरांकडून 8 जुलै 2025 रोजी प्राधिकृत करण्यात आलेलं आहे आणि त्याबाबत आज सर्व 64 ग्रामपंचायतींचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि विविध नागरिक, पत्रकार बंधू यांच्या उपस्थितीमध्ये सदरची प्रक्रिया या ठिकाणी पूर्ण केलेली आहे. सदरची प्रक्रिया करत असताना सरपंच पदाचं आरक्षण कोणत्या नियमांद्वारे काढण्यात येतं, त्यामध्ये सरपंच, उपसरपंच निवड नियम जे आहेत आणि मुंबई ग्रामपंचायत अधिनियमातील सर्व तरतुदी यांचं विश्लेषण करून सांगण्यात आलं. त्यानंतर सन 2011ची जनगणनेची जी लोकसंख्या आहे यामध्ये अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, नागरिकांचा मागास प्रवर्ग आणि या प्रवर्गांमधील आरक्षण जाहीर केल्यानंतर उर्वरित जे आहे ते सर्वसाधारण या प्रवर्गासाठीची आरक्षण प्रक्रिया काढण्याची प्रक्रिया पूर्ण केली जाते. यामध्ये अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीची लोकसंख्या टक्केवारीच्या उतरत्या क्रमानं ज्या ग्रामपंचायतींमध्ये यापूर्वी एकदाही आरक्षण निश्चित करण्यात आलेलं नाही, पडलेलं नाही, अशा ग्रामपंचायती नंतर आळीपाळीने आपल्याला सदरची राखीव पदं त्या ठिकाणी ठेवणं अपेक्षित आहे. त्याप्रमाणे मिरज तालुक्यामध्ये एकूण अनुसूचित जातीसाठी 9 इतकी पदं आहेत. त्या 9पैकी 50% प्रमाणे महिलांचं आरक्षण त्या ठिकाणी निश्चित करण्यात आले. अनुसूचित जमातीसाठीची एक ये एवढ्या ग्रामपंचायतीला आरक्षण आपल्याकडं मिळालेलं आहे आणि ते एक पद जे आहे ते अनुसूचित जमाती स्त्रीसाठी आरक्षित करण्यात आलेलं आहे. नागरिकांच्या मागास प्रवर्गामध्ये एकूण 17 इतक्या ग्रामपंचायती आपण आज आरक्षण काढण्यात आलेलं होतं. या 17 ग्रामपंचायतींपैकी 9 इतकी पदं जी आहेत ते नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांसाठी आरक्षित करण्यात आलेले आहेत आणि उर्वरित 64मधून अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि नागरिकांचा मागास प्रवर्गाचं आरक्षण निश्चित झाल्यानंतर उर्वरित 37 इतक्या ग्रामपंचायती ह्या सर्वसाधारण या प्रवर्गामध्ये आरक्षित करण्यात आलेल्या आहेत. या 37पैकी 19 इतक्या ग्रामपंचायती सर्वसाधारण स्त्रियांसाठी आरक्षित असलेबाबत सर्वांना आपण या ठिकाणी सर्वांसमक्ष जाहीर केलेलं आहे. उपस्थित जे लोकप्रतिनिधी आहेत किंवा सदस्य आहेत त्यांच्या विविध शंकांचं देखील निरसन करण्यात आलेलं आहे. सदरची प्रक्रिया पूर्ण शांततेत आणि सुरळीतपणे या ठिकाणी निर्विघ्नपणे पार पडलेली आहे. धन्यवाद.